नमस्कार माझ्या बालमित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचे नाव आहे म मराठीचा प्रतिभासोबत. आज आपण पाहणार आहोत पाढे. आपण आज बे पासून ते दहापर्यंतचे पाढे पाहणार आहोत. मी जे म्हणते ते माझ्या पाठी म्हणा. बे एके बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. आता आपण पाहूया तीनाचा पाढा. तीन एके तीन, तीन दोने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीना पाची पंधरा, तीन सक अठरा, तीना साता एकवीस, तीना आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. आता आपण पाहणार आहोत चाराचा पाढा. चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चारा पंचे वीस, चार सक चोवीस, चारा साता अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार दहा चाळीस. आता आपण पाहूया पाचाचा पाढा. पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाचा साता पस्तीस, पंचे आठे चाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहाचा पाढा. सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सात बेचाळ, सहा आठ अठ्ठेचाळ, सहा नव्वे चोपन्न, सहा दहा. साताचा पाढा. सात एके सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सकून बेचाळ, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठाचा पाढा. आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी.
नवाचा पाढा. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नवा साता त्रेसष्ट, नवा आठ बहात्तर, नव्या नव्या एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एके दहा, दहा दुने वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पची पन्नास, दहा सक साठ, दहा साती सत्तर, दहा आठी ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर. तर आज आपण एक ते दहापर्यंत पाढे बघितले. मला आशा आहे मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.